आषाढी वारी कालावधीत वारकरी भाविकांना सुविधा उपलब्ध करण्यासाठी निधीची कमतरता नाही, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. पंढरपूर आषाढी यात्रेसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासह अन्य संतांच्या पालखी सोहळ्याबरोबर मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक चालत येतात. येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्ग, तळ या ठिकाणी सुविधा देण्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही. तसेच या काळात पालखी सोहळ्याव्यतिरिक्त लाखो भाविक पंढरपुरात येतात. अशा सर्व भाविकांच्या राहण्याची व्यवस्था पंढरपूर शहरात करण्यात यावी, यासाठी प्रशासनानं तयारी करावी, अशा सूचना ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या. पंढरपूर येथील केबीपी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित आषाढी वारी सोहळा दोन हजार पंचवीसच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, विभागीय आयुक्त कार्यालयाचे अप्पर आयुक्त तुषार ठोंबरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, प्रांताधिकारी सचिन इथाफे, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोती, किसान मोर्चा प्रदेश सचिव माऊलीभाऊ हळणवर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पंढरपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमित निमकर, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी महेश रोकडे, गटविकास अधिकारी सुशील संसारे तसेच अन्य विभागाचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, आषाढी यात्रा कालावधीत वारकरी भाविकांना उत्कृष्ट सोयी सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. तसेच हे आषाढी वारी स्वच्छतेची वारी होण्यासाठी प्राधान्य दिलं जात आहे. यात्रा कालावधीत चंद्रभागा नदीपात्र कायम स्वच्छ राहील यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करण्यात येणार आहे. तसेच वारीपूर्वी पंढरपूर शहरात लोकसहभागातून स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. वारकरी भाविकांना उपलब्ध सुविधा तसेच सूचनांची माहिती देण्याचे फलक किमान पंधरा फूट उंचीचे लावावेत. नदीपात्रातील होड्यांची नोंद घेऊन होडी मालक व चालक यांचं नाव, आसन क्षमता निश्चित करून होडीत जास्त लोक बसणार नाहीत याची दक्षता घ्यावी. तसेच होडीमध्ये मुबलक प्रमाणात लाईफ जॅकेटची व्यवस्था ठेवली पाहिजे, असेही निर्देश त्यांनी दिले. तसेच शहरातील पार्किंगच्या ठिकाणी मुर्मीकरण व रोलिंग करावं. पालखी मार्ग, तळ तसेच पंढरपूर शहरातील अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभागानं समन्वय साधून संयुक्तपणे कारवाई करावी. वाहतूक व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी पालखी मार्ग तसेच शहरातील रस्त्यांवर बंद पडलेली वाहनं तात्काळ काढण्याची व्यवस्था पोलीस प्रशासनानं करावी. वाखरी ते पंढरपूर रस्त्याचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं तात्काळ पूर्ण करण्याबाबत कारवाई करावी, अशाही सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आषाढी वारीच्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनानं केलेल्या तयारीची सविस्तर माहिती दिली. तसेच या वारी कालावधीत मानाच्या पालख्यांसह अन्य पालख्या, दिंड्या, वारकरी व भाविकांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी प्रशासन काटेकोरपणे नियोजन करत असल्याचं त्यांनी सांगितलं.